बंधू आणि भगिनींनो, अंत्ययात्रेमध्ये मी एकटाच बोललेलो होतो. आज बाकीच्यांना बोलायची संधी द्यायची होती. असो, आम्ही रस्त्यावर चळवळ करणारे कार्यकर्ते आहोत. विषय जलदान विधीचा असो, वाढदिवसाचा असो की विवाहाचा असो, त्या निमित्तानं त्या ठिकाणी फुले आंबेडकरी विचाराचं, धम्माच्या विचाराचं विचार मंथन व्हावं ही एक गोष्ट उराशी बाळगून आपण त्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होत असतो. ज्यांचा जलदान विधी आहे त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये कोणती चांगली कर्म केलेली असतील, आपल्या समाजासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या वस्तीसाठी, आपल्या चळवळीसाठी जी जी काही चांगली कर्म केलेली असतील त्या चांगल्या कर्मांचं सिंहावलोकन आज या ठिकाणी व्हावं ही माझी मनोमन इच्छा आहे. मित्रो, अतिशय वाईट असा काळ आज या ठिकाणी चाललेला आहे. देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करण्यात येत आहे. कोणी काय खावं, कोणी काय प्यावं, कोणी काय लिहावं याच्यावरही बंधनं येत आहेत. तुमच्या आमच्या विचाराचे कोणीही असे प्रतिनिधी ना या संसदेमध्ये आहेत ना या विधानसभेमध्ये आहेत. जातीचे असतील पण ते विचाराचे नाही आहेत. त्यांना त्यांना त्यांच्या पक्षाच्या चौकटी निर्माण करून दिलेल्या आहेत. आणि म्हणून प्रत्येक गोष्ट आम्हाला रस्त्यावर येऊन लढून त्याचा न्याय मिळवण्याचं काम करावं लागत आहे. आता ही लढाई जर आम्हाला लढायची असेल तर आमच्यासारख्या वयस्कर लोकांना मन्नासारखे आणि प्रशांत सारखे कार्यकर्ते जर आमच्या बरोबर असतील तर ही लढाई, रस्त्यावरची लढाई आम्ही जिंकल्याशिवाय राहणार. मी त्या दिवशीच बोललो होतो की ज्यांच्या खांद्यावर आम्हाला जायचं आहे, ज्यांच्या खांद्यावर आम्हाला जायचं आहे तेच आमच्या खांद्यावर आज जात आहेत. ही मोठी शोकांतिका आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. माझा कार्यकर्त्यांना नम्र आव्हान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी सांगत की अगोदर शिक्षण घ्या, मग पोटाचा प्रश्न सोडवा, मग कार्यकर्ते व्हा. कारण उपाशी पोटी बनलेला कार्यकर्ता हा लाचार असतो. म्हणून आपण आपली परिस्थिती ही स्वयंभू निर्माण करा की आपल्याला कोणत्याही प्रकारची लाचारी, कोणाच्याही समोर हात झुकवण्याची पाळी येणार नाही. हे कार्यकर्त्यांनी आज मन्नाच्या ह्या जलदान विधीच्या दिवशी जर आपण ध्यानात घेतलं तर त्याला खरी श्रद्धांजली अर्पण केली असेल. परिस्थिती वाईट आहे, प्रशासन त्यांच्या परीने तपास करीत आहे. अतिशय क्रूरपणे आमच्या बंधूंना मारण्यात आलेले आम्हालाही समजत आहे. जर तपासात काही त्रुटी असतील, जर तपास योग्य रीतीने होत नसेल तर जरूर आमच्या रक्तात आहे, संघर्ष आमच्या रक्तात लिहिलेला आहे, तर आम्ही त्या गोष्टीच्या विरुद्ध संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही. हे आज आपल्या सर्वांच्या साक्षीने मी या ठिकाणी सांगतो. जर तपास चुकीच्या पद्धतीने होत असेल, आपल्याला असं वाटत असेल तर जरूर आपण त्याच्या विरुद्ध आवाज उठून त्या त्या जबाबदार अधिकाऱ्यांना आपण जाब विचारला पाहिजे. हे तर आमच्या रक्तातच.
मित्र, आम्ही चळवळ करतोय. जर असे कार्यकर्ते आमच्यातून जर निघून जात असतील तर येणारी पिढी आम्हाला प्रश्न विचारेल, बाबा काय केलं तुम्ही या चळवळीमध्ये? अरे पुन्हा एकदा गळ्यात मडका आणि कमराला झाडू आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ही चळवळ जर आपल्याला जिवंत ठेवायची असेल तर मन्ना सारखे आणि प्रशांत सारखे कार्यकर्ते आम्हाला जोपावे लागतील, जोपासावे लागतील आणि सांभाळावे लागतील. म्हणून माझी एकच विनंती आहे, चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना एकच विनंती आहे की आपल्याला जर खरोखर या फुले आंबेडकरी चळवळीमध्ये काम करायचं असेल तर आपला मार्ग योग्य निवडा, आपले आदर्श चांगले निवडा, आपला विचार चांगला निवडा, तरच ही चळवळ आपल्याला यशस्वी करता येईल. मित्र, माझी एक मागणी आज या जलदानिधीच्या निमित्तानं जे जे काही कठोर कायदे असतील, मग तो संघटित गुन्हेगारीचा कायदा असेल, तो मोक्काचा कायदा असेल, जे जे काही अरे कायदा आमच्या बापानंच लिहिलेला आहे, जो काही कायदा असेल, जो कठोर कायदा असेल, तो कठोरातला कठोर कायद्यानं या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, तरच या दोघाही भावांना श्रद्धांजली अर्पण करण्यासारखं होईल. बोलण्यासारखं भरपूर आहे, आपण बोलतच राहू. मी माझ्या शिंदे परिवाराच्या वतीनं, नाशिक जिल्ह्यातील तमाम फुले आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीनं, आनंदभाऊ सोनवणे मित्र परिवाराच्या वतीनं त्या दोघाही भावांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व माझ्या शब्दांना विराम देतो. जय भीम.